सिरियसली झाले का प्रॅक्टिस में? टाकायला म्हणा तू काहीतरी.
हॅलो, एक सर्व शाखीय कुणबी महिला मंच आपलं हार्दिक स्वागत करत आहे असं बोर्ड आपण आताच पाहिलं आणि त्यांनी आयोजित केलेल्या या एका फन फिएस्टा मध्ये आपलं स्वागत करते आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपलं स्नेहांकित क्रिएशन्स नावाने हँडमेड ज्वेलरीचं, हँडमेड फॅब्रिक ज्वेलरीचं एक स्टॉल आपण पाहिलेला आहे. आज सकाळी आणि माझ्या आवाजाची पण बघता बघता तुमच्या असं लक्षात आलं असेल की दिवसभर हा टेबल हे सगळं फुल होतं आणि आता फार मोजके पीसेस शिल्लक आहे आणि इतका उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद नेहमीप्रमाणे स्नेहांकित क्रिएशनला मिळालेला आहे. स्नेहांकित क्रिएशन ही एक युनिक सुरुवात केली होती काहीतरी स्वतःसाठी गंमत करायचं म्हणून, युनिक स्वतःला काहीतरी म्हणून साठी ती सुरुवात केलेली, पण ते असं स्वरूप घेईल असं काही मला वाटलं नव्हतं. पण स्नेहांकित क्रिएशन ज्या वेळेला सुरू झालं, पण आमचे प्रेमळ ग्राहक किंवा प्रेमळ आमचे सपोर्टर्स, आमच्या मैत्रिणी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुद्धा आपल्यासोबत येत आहे तिथे.
धन्यवाद आपल्या या एवढं मोठं मोठं वक्तव्यासाठी.
ज्यावेळेला स्नेहांकित क्रिएशन सुरू केलं त्यावेळेला अगदी बेसिक गोष्टींपासून आपण सुरुवात केलेली. मग नंतर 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 ते थोडं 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 मोठं होत गेलं आणि आज सांगताना आपल्याला आनंद होतो आहे की स्नेहांकित क्रिएशन हे दोन मुलींना रोजगार पुरवतं आणि दोन ज्या मुली आहेत स्नेहांकित क्रिएशनच्या आर्टिस्ट, तर त्या आर्टिस्ट आतापर्यंत BSW शिकत होत्या, जया आणि गायत्री नावं त्या दोघींची. आणि जया आणि गायत्री अगदी आताच गेल्या काही दिवसांपूर्वी शिवनाडर युनिव्हर्सिटी आणि एक टीसला, टीस युनिव्हर्सिटीला दोघी जणी तिथे MSW ला सिलेक्ट झालेले आहेत दिल्लीला. आणि हा स्नेहांकित क्रिएशन्सच्या साठी फार मानाचा तर मुद्दा आहेच, पण स्नेहांकित क्रिएशन्सचा हात गेलेला आहे आता. त्यामुळे स्नेहांकित क्रिएशन एक हळूहळू हळूहळू चालणार आहे. आपण सगळेजण या गोष्टीसाठी मदत कराल आणि थोडास पेशन्स ठेवून सहकार्य कराल यासाठी मी तुम्हाला विनंती करते. आणि नक्की स्नेहांकित क्रिएशन्सला या, तुम्हाला या अशा सारख्या युनिक पीसेस मिळतील. युनिक पीसेस असे की तुम्हाला कुठेही अशा सारखे पीसेस मिळणार नाही आणि हे सगळं पूर्णपणे हाताने बनलेलं आहे. हे सगळं 100% हँडमेड आहे, त्यामुळे ते फार मजबूत आहे आणि एका पीसपेक्षा दुसरा पीस हा निश्चित युनिक आहे.
त्यामुळे तुमच्यासारखा पीस कार्य प्रसंगात, समारंभात तुम्ही गेलात ना, तर तुम्हाला पुन्हा कुठेही सापडणार नाही. एक पुन्हा प्रत्येकाचं असतं ना की मला युनिक हवं आहे, मला युनिक हवं आहे. आणि स्नेहांकित क्रिएशन्स मध्ये एक गोष्ट नियमाने पाळल्या जाते की जोवर मी स्वतः ती गोष्ट ट्राय करत नाही तोवर मी ती मार्केटमध्ये आणत नाही. हा सेट मी एक बनवून बघितलेला आणि त्यानंतर त्याचे डूज अँड कॉन्स काय आहेत, कसं काय होतं आहे, कुठे फसतोय का आपण, या पद्धतीने तो मार्केटमध्ये आणला जातो. मग हे नियमितपणे काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न असतो. जसं हा आपण मासा बघू शकता आणि इतक्या गोष्टी गेलेल्या आहेत आणि सतत त्याचं पॅकिंग सुरू आहे. युनिकनेस सोबतच आपला ट्रेडिशन जपण्याचा सुद्धा इथे प्रयत्न दिसेल. ही खरी नथ आहे, कुठल्याही प्रकारचं मिक्स नाही आहे. ही जर खरी आहे. ही नथ आणि त्या नथीची प्रत तुम्ही बघू शकता, त्यासोबत कोवळे जोडलेले आहेत. नथ आणि कोवळे हे कॉम्बिनेशन तुम्हाला युनिक कॉम्बिनेशन इथे बघायला मिळतं आहे. त्यामुळे निश्चितच एक वेगळा प्रयत्न आहे. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या निवडीनुसार ते फोटो, तुमच्या निवडीनुसार तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता गोष्टी इथे. आणि तुमच्या साड्या किंवा तुम्हाला समारंभात घालायचे साधे कुर्ते सुद्धा, अगदी साधं अटायर सुद्धा तुम्ही त्याला एक युनिक टच देऊ शकता, फॅन्सी टच देऊ शकता. समारंभ अत्यंत असेल. जसं हा एक सेट होता, याशिवाय अजून एक प्रकार. साध्याशा साडीला सुद्धा एक उत्तम लुक देण्यासाठी आणि स्वतःची एक चॉईस ठेवण्यासाठी, स्वतःचं एक कलात्मक व्यक्तिमत्व उलगडण्यासाठी स्नेहांकित क्रिएशन नेहमी सज्ज आहे तुमच्या सगळ्यांकरता. त्यामुळे ज्याला स्वतःची आवड निवड, स्वतःतली कलात्मकता दाखवायची असेल त्यानं स्नेहांकित क्रिएशन्स निवडावं. ज्याला पर्यावरण पूरक गोष्टींकडे लक्ष द्यायचं असेल, पर्यावरणाकडे लक्ष द्यायचं असेल त्यानं स्नेहांकित क्रिएशन्स निवडावं. ज्याला स्वतःला एक भेट द्यायची असेल स्वतःच स्वतःला, त्यानं स्नेहांकित क्रिएशन्स निवडावं. आणि स्नेहांकित क्रिएशन्सला आपल्या सगळ्यांसमोर आणण्यासाठी वैशालीताई हिरे प्रयत्न करतात, त्यासाठी मी त्यांचे आभार अजिबात मानणार नाही, कारण त्या माझ्या आहेत आणि आभार दुसऱ्यांचे मानायचे असतात. मी तुमच्या मनातच राहील आणि thank you.